गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आजचा ब्लॉग मी सकाळच्या पारीच घ्यायला लागले आणि आवर्जून घ्यावा म्हणलं, कारण की मला तुमच्याकडनं थोडीशी माहिती पाहिजे. आता म्हणलं तुमच्याकडनंच माहिती मिळेल, त्याच्यामुळं म्हणलं आता लवकरच व्हिडिओ टाकावं 10 वाजूस तर. तर चला, सकाळच्या पारी राधू गेली शाळेमध्ये आणि ती शाळेमध्ये गेला, बाकीची कामं आवरली बघा, स्वयंपाक पण झाला, मला तर उपवास आहे. आणि बघा, देवपूजा पण करून झाली इकडं मस्त. इकडं देवपूजा ही केली, फुलं पण व्हायला तर देवाला वातुकबत्ती केली बघा इथं असं देवपूजा करून घेतली. सगळं काम हे झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर बघा. आणि आता इथं चहा ठेवला, दुर्गा मा पण उठली या, चहा पण उकळतोय, दुर्गाला भूक लागली, दूध तापाय ठेवलंय, ओमला उठवलंय, आंघोळीसाठी पाणी पण तापवलंय त्याला. तर त्याच्या आधी बघा थोडंसं तुमच्या संग बोलावं म्हणलं. तर बघा, पुढच्या गुरुवारी एकादश आहे वाटतं, मला काही एवढं माहिती नाही, पण आशेने त्यांच्या मम्मीने सांगितलं, म्हणजे त्यांच्या सासूने, एकादश का अमावस्या काहीतरी आहे. त्याच्यामुळं काय कायचं म्हणतात गुरुवारचं उद्यापन आजच करायचं. तर मला काही एवढं नक्की माहिती नाही, म्हणलं चला व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारावं आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा, म्हणजे मला पण थोड्या वेळानं ती पूजा हे करायचं ते उरकायला बघा, त्याचं उद्यापन हे करायला जर तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही मला नक्कीच सांगा. पुढच्या गुरुवारी एकादश आहे का आणि आज उद्यापन करायचं का, कारण काय काय बायका बघा आजच करणार आहेत, म्हणून म्हणलं आपलं करून घ्यावं. चहा पण उकळला इकडं, ओम जा दात घास, म्हणून तुम्हाला विचारावं असं वाटलं बघा. म्हणजे तुम्ही सांगितलं ना, मी आता थोडीशी कामं आणखीन राहिलेले आवरून घेणार आहे आणि मग तुमच्या कमेंट वाचून मी थोड्या वेळानं 11-12च्या पुढं त्या तयारीला लागणार आहे. बघू म्हणलं काहीतरी पोळ्याचा स्वयंपाक करावा, नाहीतर पाच मुले शिरा हे करून जेवण घालावं. बघू जसं जमल तसं, उरकण्याच्या ह्याच्यावरती कामावरती बघा. दुर्गा काय काय होतंय, आंघोळ करायची ना, भूक लागली बघा दुर्गाला. मला म्हणली मम्मी हं हं, बोलायला येत नाही जास्त, खणवते मला, खायला मागते, इथं येऊन बसते, फ्रेश बशी तिची जागा आहे बसायची. ओमला उठवलाय, उठतच नव्हता, त्याला शाळेत लावायचंय. 9:30 वाजलं तर अर्ध्या तासात उरकायचंय, डबा हे करून झालाय. दात घास, उठ, ब्रश कर, उठ उठ लवकर चल. पप्पा पण उठलं वे. पारुशीच आहे सगळे, हे पण पारुशी ढबरी, ओम पण दादा पण पारुसाच आहे. होय हो. मला थोडं सामान आणायचंय ते, आज गुरुवार आहे ना, मग ते नाही का महालक्ष्मीचे पुस्तक एक 5-7 आणि केळे येतात ना माझ्या संग येतात ना.
पैसे देतो तुझं तू.
का हो, मी कुठं जाऊ? हां, त्यांना काय काम नाही, त्या जाणार रूमवरती, त्या नवीन रूम घेतले तिकडं स्वच्छ हे करण्यासाठी बघा. त्यांनी पण थोडा थोडा पसारा बांधला तिकडं जाण्यासाठी.
तुम्हाला काय काम आहे? ओ मोठ रे, ब्रश कर, उठ उठ उठ. इकडला पण पसारा आवरला, इथलं जरा नीटनाटकं करायचं राहिलंय, कारण पोरं झोपली होती इथं. तुम्हाला काय होतंय होय?
बरं बरं, आणतो की.
नाही, मला यायचंय, मला जे पाहिजे ते तुम्ही आणत नाही, एखादी वस्तू विसरून येता मग. होय, जावा आंघोळ करा, पाणी तापले. वा मार हाताने उशीर करतो शाळेला, उठ केला का? ए पोरा बघ 9:30 वाजले, उठ. तर इथं चहा करून झालाय. चला दुर्गाला थोडासा चहा आणि दूध देते. दूध देऊ वाटत नाही तिला, नाही दिलं की ओरडते मोठ्याने, म्हणते मला दूधच दे. आधीच तिला कप झालाय, दूध आणि आणखीन जास्त कप होतंय. तर हे दुर्गा अशी करते, लपवून ठेवलं तरी हुडकू हुडकू काढते. तिला सगळं माहिती, मम्मी कुठं काय ठेवते, कशी दाखवते या, कुठं काय आहे. हात घालची पाण्यात, गरम पाणी. इकडे ये, चल ये इकडं. नाही का ग? बरं आपल्याला पोळ्या करायच्या का शिरा करायचा मला सांग. छोट्या छोट्या मुली जेवण घालायच्या का जेवायला, का काय करायचं सांग. आणि कोणी कोणी बायका पण जेवायला घालतात 5 म्हणा, म्हणजे सुवासिनी बरं का. असं शेवटच्या गुरुवारी उद्या पण केलं ना, मी पण ना म्हणजे एकदा केलं होतं, त्याला बरेच दिवस झालं. गावाकडं असताना पोळ्याचा स्वयंपाक केलता आणि असं बायकांना बघा जेवायला घातलं होतं. उद्या पण केलं होतं त्या टायमाला. मला आता वाटतंय करावं, बघू आता जसं जमल तसं. ही पिल्लू आहे ना, किचन कट्ट्यावर बसते स्वयंपाक करताना, उतरत पण नाही खाली, लय राडा रपाटा करते. दीदी संग खेळली तर बरं आहे. काय करायचं आपल्याला मग? हाय कर हाय कर, गेले पळून. चला मी आता घेते उरकून, देवपूजा हे झाली, आता कपडे हे धुवायची, भांडी घासायच्यात.
कटिंग करायला लागणार तिथे.
त्याला सांगा ना. होय व
केस वाढलेत, कटिंग करायला लागणार.
कटिंग करायला लागल, लय असं ते बोकडावाने दिसतंय, लय केस वाढलं त्याचे. चल ओढ ब्रश करायला देते कोलगेट आणि ते व.
जा.
चला चल बाबा, हाताने उशीर करतोय. तर चला आता मी ओमचं उरकते आणि त्याला शाळेमध्ये पाठवते, डबा हे बांधून त्याचा डबा हे भरून बघा. आणि तुमचा काय लय वेळ घेत नाही, आज 5-5.5 मिनिटाचाच व्हिडिओ करते. बाय. आणि जर मी काय केलं तर त्याचा व्हिडिओ पण घेईन आणि तुम्हाला पण दाखवेन. बाय करू. तू कधी करायचा?